नावंदी येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा.
शाळा नावंदी येथील दोन चिमुकल्यांचे या ठिकाणी मनोगत व्यक्त होणार आहे. सर्वप्रथम अन्यन्ना प्रवीण माने यांनी आपलं मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार, मी अनन्या प्रवीण माने. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नावंदी. दीन दलितांचे तलवार होऊन गेले, दीन दलितांचे तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण या जगाचे कोहिनूर कोहिनूर होऊन गेले. जे त्यांना खूप रडत होते त्यांनी त्या जगाला घडवून गेले. वर्गाच्या बाहेर सुद्धा बसून त्यांनी भाताचे सुद्धा नेऊन गेले. अशा महामानव डॉक्टर आंबेडकरांना नमन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर आंबेडकर लहानपणापासून खूप हुशार होते. डॉक्टर साहेबांनी शिक्षणाचा ध्यास घेतला होता. त्या काळी भेदभावाची प्रथा होती. अहो, तुमच्यासारख्या माणसाला स्पर्श करायला वेळ होता. कसली पद्धत! माणसाकडून माणसाला बाळासाहेबाला या गोष्टीची चीड आली. त्यांनी कष्ट, गरिबी, बहुजन समाजाला नेतृत्व स्वीकारले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मोलाचा संदेश बाबासाहेबांनी समाजाला दिला. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. बाबा असं म्हणायचे की जर आपल्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयाची भाकर आणि एक रुपयाचं पुस्तक. भाकर आपल्याला जगवेल, पुस्तक आपल्याला कसं जगायचे हे शिकवेल. शंभर दिवस शून्य होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन व्हा. मॅट्रिक, बी ए, एम ए अशा अनेक पदव्या घेतल्या. बाबासाहेबांनी पी एच डी केली. त्यांनी विरोध करण्यासाठी कधीही शस्त्र वापरले नाही हे मात्र निश्चित आहे. शांततेच्या मार्गाने आंदोलन करून दलितांना हक्क मिळवून देण्यासाठी जीवाचे रान केले ते म्हणजे डॉक्टर आंबेडकर. म्हणून मला असे म्हणावेसे वाटते की म्हणून मला असे म्हणावेसे वाटते की हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा रामजीवांचा लेख डॉक्टर आंबेडकर लाखात नाही तर जगात एक होते. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही. भीमाची आठवण कधी मिटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एक जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिरणार नाही. अशा या महामानवाला वंदन करून मी माझे बोलून भाषण संपविते. जय हिंद, जय संविधान.
हे अस्मिता बालाजी वाघमारे आपलं मनोगत व्यक्त करेल.
जीवन जगले देशासाठी, देश त्याचा होता प्राण. स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फार महान. नमस्कार, मी अस्मिता बालाजी वाघमारे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नावंदी इयत्ता दुसरी मध्ये शिकत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला महात्मा गांधी यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, तरी आपण शांतपणाने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. महात्मा गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर साली गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई असे होते. त्यावेळी भारतावर इंग्रजांचे राज्य, इंग्रज भारतीयांना अपमानास्पद वागणूक देत होते. गांधीजींनी या अन्यायाविरुद्ध लढण्याचे ठरवले. त्यासाठी त्यांनी सत्य व अहिंसा या तंत्राचा वापर केला व देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. लढा देणाऱ्या अशा थोर नेत्याला माझा कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.